त्याचं सोयाबीन बंद वाहत गेलं भाऊचं. झोपा काढून राहिले का कास्तकार? जयपूरचा पोरगा.
जयपूरचा पोरगा, बरोबर आहे.
बरोबर आहे.
सेलूच्या कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतमाल भिजल्याने शेतकरी झाले संतप्त. शेतमाल भिजल्याने शेतकऱ्यांनी बाजार समिती प्रशासनाला विचारला जाब. वर्धाच्या सिंधी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सेलू उपबाजारपेठेत अचानक आलेल्या पावसाने उघड्यावर असलेला शेतकऱ्यांचा शेतमाल भिजलाय. शेतमाल भिजल्याने येथे शेतकऱ्यांनी संतप्त होत कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती, सचिव अशा दोघांनाही धारेवर धरले. शेतकरी चांगलेच आक्रमक झाल्यामुळे येथे काही काळ तणाव निर्माण झालाय. सेलूच्या बाजारात मोठा डोम उभारण्यात आला आहे, पण या डोममध्ये सतत शेतकऱ्यांऐवजी व्यापाऱ्यांचा शेतमाल साठवला जात आहे. शेतकऱ्यांना मात्र आपला शेतमाल विकण्यासाठी आणल्यावर तो उघड्यावर ठेवावा लागतोय. अचानक आलेल्या पावसाने अनेकांचे सोयाबीन भिजले. सभापती आणि सचिवांशी भांडत आपला आक्रोश शेतकऱ्यांनी व्यक्त केलाय.